नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. आकांक्षित तालुका अंतर्गत गुरववाडी येथे तीन कामे मंजूर. आकांक्षित तालुका अंतर्गत नीती आयोग योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस मौजे गुरववाडी, तालुका अक्कलकोट येथे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या आदेशावरून एक बोरवेल, जिल्हा परिषद मराठी शाळेच्या मुलींसाठी शौचालय, नळ कनेक्शन असे तीन कामे मंजूर झाली आहेत. मौजे गुरववाडी, प्रभाग क्रमांक एक, झोपडपट्टी येथे धरेप्पा महाराज कडपगाव यांच्या अमृत हस्ते बोरचे पॉईंट दाखवून बोर मारण्यात आले. या बोरला दोन इंच पाणी लागले आहे. पाणी लागण्याने गावातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. या प्रसंगी माजी सरपंच विकासरत्न माळप्पा पुजारी, माजी सरपंच रविकिरण स्वामी, बसवराज देवरमनी, कल्याणी रावजी, ग्रामविकास अधिकारी के जी मकानदार, सिद्धाराम पुजारी, विजय मोती, साहेबांना हळखेड, राजाराम विजापुरे, रमेश मंत्री, निंगप्पा मोसलगी, शरणप्पा मोसलगी, साहेबांना पुजारी, श्रीशैल फुलारी, श्रीमंत पुजारी, दुर्योधन पुजारी, बसवराज मोसलगी, ग्रामपंचायत कर्मचारी शिवानंद रावजी, गुरुशांत बसवराज मोसलगी, गुरुशांत सावळी, कल्याणी साखरे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी RAYAT SANWAAD news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.